Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काही वर्षांपूर्वी आलेला सैराट सिनेमा आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. तो आपल्या सगळ्यांनाच आवडला होता. त्यातली गाणी असतील, त्यातल्या आर्चीचं कॅरेक्टर असेल, इतर गोष्टी असतील, या सगळ्यांमुळे तो सिनेमा सगळ्यांनीच डोक्यावर घेतला होता. या सिनेमानंतर एक चर्चा सुरू झाली होती, ती म्हणजे ऑनर किलिंगच्या बाबतीत. ज्या पद्धतीनं त्या मुलीच्या वडिलांनी आणि तिच्या भावानी त्या तिचं लग्न मान्य नव्हतं किंवा तिने जे ज्यासोबत प्रेम प्रकरण केलं, ज्या जातीतल्या व्यक्तीशी प्रेम प्रकरण केलं ते मान्य नव्हतं आणि त्या पद त्यांनी त्या सगळ्यामध्ये त्या दोघांचाही अंत केला होता. या सिनेमानंतर ऑनर किलिंगवर चर्चा सुरू झाली आणि या सगळ्यामध्ये एक फॅक्टर पुन्हा एकदा चर्चेत आला होता, तो म्हणजे जात. खरंच जात इतकी महत्त्वाची आहे का? यावर अनेकदा चर्चा झाली आहे, अनेक चर्चासत्र झालेली आहेत, लोकांनी मते व्यक्त केलेली आहेत, पण यावर पुन्हा एकदा बोलण्याची वेळ आली आहे ती म्हणजे नांदेडमध्ये घडलेल्या घटनेमुळे. नांदेडमध्ये एक अशीच घटना घडलेली आहे. दोघांचं प्रेम होतं, पण मुलीच्या घरच्यांना समोरच्या मुलाची जात मान्य नव्हती, त्यांना त्यांचं प्रेम प्रकरण मान्य नव्हतं आणि त्यामध्ये तिच्या घरच्यांनी त्या मुलाला मारून टाकलेलं आहे, त्याचा खून केलेला आहे. ही घटना घडली आहे नांदेडमध्ये. सक्षम असं त्या मुलाचं नाव आहे आणि आंचल या मुलीसोबत त्याचं प्रेम प्रकरण होतं. मुलीचे वडील गजानन मापिडवार असतील, तिचा भाऊ साहिल मापिडवार, दुसरा भाऊ हिमेश मापिडवार, या सगळ्यांनी या सक्षमचा खून केलेला आहे. त्या दोघांचं प्रेम प्रकरण होतं. सक्षम आणि आंचल गेल्या काही वर्षांपासून एकमेकांच्या प्रेमात होते, पण घरच्यांना त्यांनी तिच्या घरच्यांनी अनेकदा तिला सांगितलं होतं की त्याच्याशी तू बोलू नको, त्याच्याशी काही प्रेमसंबंध ठेवू नको आणि त्यांचा या आंतरजातीय प्रेम प्रकरणाला किंवा आंतरजातीय असणाऱ्या गोष्टीला विरोध होता आणि त्यातनंच ही सगळी हत्या झालेली आहे. या सगळ्यामध्ये जेव्हा त्याचा खून झाला त्यानंतर जेव्हा त्या त्याचा मृतदेह त्याच्या घरी आणण्यात आला होता त्यावेळेस आंचलसुद्धा तिथे होती आणि तिने त्याला कुंकू लावलं, स्वतःला कुंकू लावून घेतलं, हळद लावून घेतली आणि माझं आता त्याच्याशीच लग्न झालेलं आहे, मी त्याचीच म्हणून राहीन असा निर्णय घेतलेला आहे आणि ती आता त्या मुलाच्या घरच्यांसोबत राहायला तिने सुरुवात केलेली आहे. गुरुवारी संध्याकाळी स साधारण पाचच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. जो सक्षम आहे तो आणि त्या मुलीचे जे भाऊ आहेत साहिल आणि हिमेश यांची खरं तर मैत्री होती, या आधीसुद्धा ते एकमेकांना ओळखत होते. खरं तर ह्या साहिल सक्षम आणि साहिल आणि जो दुसरा मुलगा यांची काहीशी गुन्हेगारी पार्श्वभूमीसुद्धा आहे. सक्षम हा काही दिवसांपूर्वीच जामिनावर एका गुन्ह्यातनं बाहेरसुद्धा आला होता आणि त्यानंतरच जे आंचल आहे तिच्या घरचे होते ते त्याला आम्ही मारून टाकू, त्याला आम्ही कुठेतरी संपू असं सातत्याने म्हणत होते. तू त्याच्याशी बोलू नको, त्याच्याशी प्रेमसंबंध ठेवू नको असं सुद्धा ते सातत्याने सांगत होते. पण दोघांनी या सगळ्याला विरोध केला होता आणि त्यांचे जे प्रेमसंबंध होते ते सुरू होते, त्यांना एकमेकांसोबत लग्न करायचं होतं आणि या सगळ्या रागातनं आता तिच्या घरच्यांनी त्याचा खून केलेला आहे. जसं मी म्हटलं की गुरुवारी संध्याकाळी साधारण पाचच्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
जो श Nanded शहरामधला जो जुनागंज भागात आहे या भागामध्ये तिच्या वडिलांनी आणि भावानी त्या सक्षमला बोलवलं होतं. त्यांचं तिथे तिथे तो आला. मुलीचं असं म्हणणं आहे, म्हणजे आंचलचं म्हणणं आहे की त्यांनी ती त्याला काहीतरी नशा करायला सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या. त्या गोळ्यानंतरही तो वाचला होता. तो वाचला म्हणून तिच्या घरच्यांनी फरशीने त्याच्या डोक्यामध्ये वार करून त्याचा या सगळ्यामध्ये खून केलेला आहे. त्यामुळे अत्यंत हृदयद्रावक घटना ही सगळी नांदेडमध्ये घडलेली आहे आणि Nanded या सगळ्या घटनेमुळे हादरून गेलेलं आहे. आणि पुन्हा एकदा ऑनर किलिंगची चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे. ज्यावेळेस त्याचा मृतदेह घरी आणला होता त्यावेळेस आंचलनी सुद्धा टाहो फोडला आणि मी मगाशी जसं म्हटलं त्या पद्धतीनं तिने एक प्रकारे त्या मृतदेहाशीच लग्न करा लग्न केलं आणि त्याचबरोबर मी त्याच्याच घरात राहणार आहे, मी त्याचीच बनून राहणार आहे असं सुद्धा ती या सगळ्यामध्ये म्हणते आहे. आंचलनी या सगळ्यानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. तिचं काय म्हणणं आहे आणि तिने काय आरोप केलेले आहेत आपण ऐकूयात.
दोन वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे केलं?
हे सक्षमवर एम पी डी पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून, त्याला भेटून, नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरीही त्यानं त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळं
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्टमुळे.
कशामुळं?
तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला.
या सगळ्यानंतर आंचलचं म्हणलं होतं की जरी तिच्या घरच्यांनी त्याला मारलं असलं तरीसुद्धा ते हरलेत आणि माझा प्रियकर म्हणजे जो सक्षम आहे तो मरूनही जिंकलाय असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता पोलिसांनी खरं तर या सगळ्यांना अटक केलेली आहे. याच्यामध्ये गजानन मापिडवार जे आंचलचे वडील आहेत, साहिल मापिडवार जो तिचा भाऊ आहे, दुसरा भाऊ हिमेश मापिडवार, त्याचबरोबर सोमेश लखे, जयश्री ठाकूर आणि वेदांत फुंदकर असे जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना अटक केलेली आहे. त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या कलमांअंतर्गत त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली ते सुद्धा आपण ऐकूयात.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले सर? काय काय गुन्हे दाखल?
गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं, काय वाद त्यांचा काय?
प्रकरणाचा आता आज गुन्हा का आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरण प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण पी सी आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अॅट्रॉसिटी अंतर्गत.
ॲट्रॉसिटी आहे, तीन पंचवीस आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
अर्थात पोलिसांनी अटक केलेली आहे आणि कोर्टात सुद्धा त्यांना हजर केलेले आहे. तीन दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा यामध्ये आणखी या सगळ्याबद्दलचे डिटेल्स बाहेर येऊ शकतील. पण पुन्हा एकदा या निमित्ताने, या घटनेनिमित्त चर्चा सुरू झालेली आहे की खरंच जात इतकी महत्त्वाची आहे का आणि त्यामुळे एकमेकांचा जीव घेणं हे कितपत योग्य आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. नांदेडहून कुवरचंद मंडले यांचा हा सगळा रिपोर्ट होता, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.